नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण होत हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओचा विषय असा आहे की घरच्या घरी सांबरानी धूप पावडर कशा प्रकारे बनवायची आहे आणि त्याचा प्रयोग कसा करायचा आहे हेच आज आपण जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. घरामध्ये रोज धूप जाळल्याने घरातील वातावरण सकारात्मक राहते आणि मानसिक शांतीही मिळते. त्यासोबतच कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम निर्माण होऊन घराची प्रगती होते. आयुर्वेदामध्ये देखील धूप जाळण्याचे अनेक फायदे सांगितले आहे. आणि इथं धूप पावडर बनवण्यासाठी मी जे हे साहित्य घेत आहे त्याआधी आपण सगळे एकत्र करून घेऊया. आणि हे सर्व साहित्य कोणकोणते आहे आणि किती प्रमाणात घ्यायचे आहे ही सर्व माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्सला दिली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. घरामध्ये रोज धूप जाळल्याने श्वासाचे आणि घशाचे देखील आजार बरे होत असतात. नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होत असते. त्यासोबतच धनधान्याची समृद्धी घरामध्ये नेहमी राहते. आणि रोज असा धूर जाळल्याने घरात देवतांचा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहत असतो. ह्या धुनीचे हवन केल्याने वास्तुदोषही दूर होत असतात आणि जे आर्थिक संकट असतात ते देखील दूर होतात. वाईट नजर असो, तंत्र बाधा ज्याही असतील त्यापासून आपल्याला मुक्ती मिळत असते. रोज तुम्ही सकाळ संध्याकाळ 21 दिवस सतत करून बघा, तुम्हाला कर्जातून नक्की मुक्ती मिळेल आणि नशिबाचे दरवाजे देखील उघडतील. आणि अशा प्रकारे हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित प्रकारे मिक्स करून आणि याची आपण मिक्सरमध्ये पावडर तयार करून घेऊया. आणि इथं बघा ही पावडर आपण तयार करून घेतली आहे. आणि इथं माझ्याजवळ ही एक पावडरच होती तयार, ती आपण याच्यामध्ये मिसळून घेऊया. आणि त्यासोबत ज्या पिवळ्या मोहऱ्या असतात त्या मी थोड्याशा बारीक करून घेतल्या आणि बाकीच्या मी ह्या अशाच टाकत आहे. त्यांना देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि ही बघा छानपैकी आपली धूप पावडर तयार झाली आहे. आणि इथे हे मी कंडे घेतले आहे, तुम्ही कोळसा जे काही असेल ते घेऊ शकतात. आणि अशा प्रकारे जाळून त्याचा धूर तयार करायचा आहे आणि त्यावर ही पावडर टाकायची आहे. आणि यामध्ये आपण ज्या पिवळ्या मोहऱ्या मिसळल्या होत्या त्या बघा त्यांचा कसा तडतडण्याचा आवाज येत आहे. आणि अशा प्रकारे पूर्ण घरामध्ये आपल्याला धूप दाखवायचा आहे. अगदी घराच्या कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये हा आपल्याला धूर करायचा आहे आणि दाखवायचा आहे.
आणि शेवटी मग आपल्याला हे धूप प्रवेशद्वाराजवळ ठेवून द्यायचे आहे, ज्यामुळे ज्या काही नजर दोष, बाधा, वाईट शक्ती असते त्या घरामध्ये प्रवेश करू शकतच नाही. आणि अगदी लहानशा माहितीसोबत आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. अगदी झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.